जय जय रघुवीर समर्थ. Shreemat Dasbodh Dashak 14 अखंड ध्यान नाम समास चौथा कीर्तन लक्षण नाम. श्रीराम समर्थ. कलियुगी कीर्तन करावे, केवळ कोमळ कुशळ गावे, कठीण कर्कश कुरटे सांडावे एकीकडे. खटखट खुंटून टाकावी, खळखळ खळांसी न करावी, खरे खोटे खवळो नेदावी वृत्ती आपुली. गर्व गाणे गाऊ नये, गाता गाता गळो नये, गौप्य गुज गरजो नये गुण गावे. घष्टणी घिसणे घसमरपणे, घसर घसरू घसा खाणे, घुमघुमोची घुमणे योग्य नव्हे. नाना नामे भगवंताची, नाना ध्याने सगुणाची, नाना कीर्तने कीर्तीची अद्भुत करावी. चकचक चुकावेना, चाट चावट चळावेना, चरचर चुरचुर लागेना ऐसे करावे. छळ छळ छळना करू नये, छळिता छळिता छळो नये, छळने छळना करू नये कोणी एकांची. जी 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 म्हणावेना, जो जो जागे तो तो पावना, जप जप जनी जनार्दना संतुष्ट करावे. झिरपे झरे पाझरे जळ, झळके दुर्णी झळाळ, झडझडा झळकती सकळ प्राणी तेथे. या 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 म्हणावे नलगे, या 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 उपाव नलगे, या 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 काहीच नलगे सुबुद्धासी. टक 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 करू नये, टाळाटाळी टिको नये, टम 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 लावू नये कंटाळवाणी. ठस ठोंबस ठाकावेना, ठक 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 करावेना, ठाके ठमके ठसावेना मूर्तिध्यान. डळमळ डळमळ डको नये, डगमग डगमग कामा नये, डंडळ डंडळ चुको नये हेकांडपणे. ढिसाळ ढाळा ढळती कुंचे, ढोबळा ढसकन डुले नाचे, ढळेची ना डिगडिगांचे कंटाळवाणे. नाना नेटक नागर, नाना नम्र गुणागर, नाना नेमक मधुर नेमस्त गाणे. ताळ तंबुरे तान माने, ताळबद्ध तंत गाणे, तूर्त तार्किक तने मने तल्लीन होती. थरथरा थरकती रोमांच, थै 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 स्वरे उंच, थीर थीर थिरावे नाच प्रेमळ भक्तांचा. दक्ष दाक्षण्य दाटले, बंदे प्रबंधे कोंदाटले, दम दम दुमदुमो लागले जगदांतर. धूर्त तूर्त धावून आला, धिंग बुद्धीने धिंग झाला, धाके धाके धोकला रंग अवघा. नाना नाटक नेटके, नाना माने तुके कौतुके, नाना नेमक अनेके विद्यापात्रे. पाप पळून गेले दुरी, पुण्य पुष्कळ प्रगटेवरी, परतरतो परे अंतरी चटक लागे.
फुकट फाकट फटवणे नाही, फटकळ फुगडी पिंगा नाही, फिके फसकट फोल नाही, भकाद्या निंदा. बरे बरे म्हणती, बाबा बाबा उदंड करीती, बळे बळीची बळाविती कथे लागी. भला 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 लोकी, भक्तिभावे भव्य अनेकी, भूषण भाविक लोकी परोपकारे. मानेल तरी मानावे मने, मत्त न व्हावे ममतेने, मी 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 बहुत जने म्हणजेत आहे. एके ठोकत एका पासी, येऊ येऊ येती झडेसी, या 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 अस तयासी म्हणावे नलगे. राग रंग रसाळ सुरंगे, अंतरसंगीत रागे, रत्न परीक्षा रत्नामागे धावती लोक. लवलवा लवती लोचन, लकलका लकले मन, लपलपो लपती जन आवडीने. वचने वाऊगी वदेना, वावरे विवरे वसेना, वगतृत्वे निववी जना विनीत होऊनी. सारा सार समस्ताला, शिकवू शिकवू जनाला, साहित संगीत सज्जनाला बरे वाटे. खरे खोटे खरे वाटले, खरखर खुरखुर खुंटले, खोटे खोटेपण गेले खोटे म्हणूनिया. शहाणे शोधिता शोधेना, शास्त्रार्थ श्रुती बोधेना, शुकशारिका शमेना शब्द तयाचा. हरुषे हरुषे हासिला, हाहा होहने भुलला, हित होईना तयाला परत्रीचे. लक्षावे लक्षिता अलक्षी, लक्षिले लोचना ते लक्षी, लंगले लये ते अलक्षी विहिगम मार्गे. क्षेत्र क्षेत्रज्ञ शोभतो, शमेने शमुन शमवितो, शमणे शोभणे क्षेत्रज्ञ तो सर्वाठाई. इति श्रीदासबोधे गुरुशिष्य संवादे कीर्तन लक्षण नाम समास चौथा. जय जय रघुवीर समर्थ.